घात पात शब्दांचा कोणयाच्या मागेवर, आर पार सुटला या काळावरच्या वाटेवर. घोर घोर रंगरूप है काळोखाच्या बिंबावर, चित्र उमटले सामोरी है.
नमस्कार, माझं नाव अदिती कुलकर्णी.
नमस्कार, माझं नाव ओम देसले.
आम्ही या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक आहोत.
लेखकांनी.
तर आम्हाला आधीपासूनच एक थ्रिलर नाटक करायचं होतं. आधीपासून डोक्यात तीच कन्सेप्ट होती. मग त्याच्यावर प्रचंड रिसर्च झाला आणि जसं जसं टीमसोबत डिस्कस करत गेलो आणि नाटक हळूहळू टप्प्याटप्प्याने बसत गेलं पुढे.
नमस्कार, माझं नाव अथर्व देशपांडे. मी AISSMS College of इंजिनिअरिंगचा विप्र आहे. हे माझं विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून दुसरं वर्ष आहे आणि मागच्या वर्षीसारखं यावर्षी पण Firodia Karandak म्हटल्यानंतर खूप उत्सुकता आहे.
तंत्र मंत्र मांत्रिक विद्या बेफालतू बेकार, भूत बनाती गावाला या भयानक आजार. वेशीवरती गावकरी झाले या बेजार. भूत बघून घाबरले हे.
हे कोरड पडली घशाला या तहानलेला वार, घाबरलो या भूतांना रे देवा तू सांभाळ. खेळ चाले प्रेतांचा हा भलता लपंडाव, चित्र उमटलं सामोरी हे.
हल्याड पल्याड.
अमावस्येच्या राती निघाले, हट्ट मातला भूतांचा हा भोंदू साधू निकामी.